स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता येथील पंधराचारी परिसरातील सोनवणे फार्म येथील सप्तशृंगी माता मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त तरुणांनी मोहटादेवी गडावरून मशाल ज्योत आणली. त्या मशाल ज्योतीचं ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केलं. राहता शहरातील पंधराचारी परिसरात असणाऱ्या सोनवणे फार्म येथे दरवर्षी मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यावर्षी या तरुणांनी देवीची मशाल प्रज्वलित करून श्री क्षेत्र मोहटा देवी ते राहता नवरात्रीच्या पहिल्या घटमाळीला आणली. आज गुरुवारी सकाळी नऊ वाजता राहता बसस्टँड येथे मशाल ज्योतीचं आगमन होताच ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात फटाके व डीजेच्या वाद्यावर उत्साहात या ज्योतीचं स्वागत केलं. शहरातील माता भगिनींनी या मशाल ज्योतीचं पूजन करून स्वागत केलं. यावेळी आलेल्या नागरिकांना प्रसाद म्हणून सोनवणे परिवाराकडून चहा व केळी देण्यात आली. तसेच वीरभद्र देवस्थानच्या वतीनं या मशाल ज्योतीचं स्वागत करण्यात आलं. नवरात्र उत्सवानिमित्त पंधराचारी येथील सोनवणे फार्म येथील सप्तशृंगी माता मंदिरात दहा दिवस देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. या ठिकाणी दररोज सकाळी व सायंकाळी देवीची मनोभावे आरती करण्यात येते. या मशाल ज्योतीचं स्वागत करण्यासाठी माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, मुकुंदराव सदाफळ, ज्ञानेश्वर सदाफळ, चंद्रभान म्हेत्रे, सागर सदाफळ, सर्जेराव मते, दशरथ तुपे, ज्ञानेश्वर जोरे, सुरेशराव गाडेकर, सर्जेराव भगत, अमोल भगत, विजय शिंदे, भागवत आरणे, सुनील बोठे, अशोक साठे, भागवत लांडगे, अनिकेत तुपे, पांडुरंग तुपे, नामदेव लावरे, भानुदास गाडेकर, मिलिंद बनकर, गणेश बनकर, विशाल गाडेकर, संदीप गाडेकर, संदीप भुजबळ, मुन्ना काका सदाफळ, अरुण सोनवणे, बाळासाहेब बांगर, बद्रीनाथ सदाफळ, संतोष सोनवणे, गणेश इंगळे, विरेश बोठे, अक्षय बोठे, राहुल भगत, राधाकिसन भुजबळ, सुनील वाणी, प्रभाकर आष्टेकर, संजय वाघमारे, विजय सदाफळ, रावसाहेब धुमसे, दत्तू सदाफळ व आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नवरात्रीच्या उत्सवानिमित्त आणि आज अ, पहिल्यांदा आज पहिली घटस्थापना झालेली आहे आणि या नवरात्र उत्सवानिमित्त मी सर्व राहतावासियांना नवरात्र उत्सव निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज आमच्या येथील एक सामाजिक कार्यकर्ते पत्रकार बाळासाहेब सोनवणे यांच्या प्रयत्नातून आणि सातत्याने जवळजवळ पाच वर्षापासून या ठिकाणी मोठा देवीवरून त्यांच्या सोनवणे फार्म फार्मच्या आसपास राहणारे जे सर्व धार्मिक अ, बंधू आहेत त्यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी ज्योत आणली जाते. आजचं पाचवं वर्ष त्यांचं आहे आणि त्या निमित्ताने सालाबादप्रमाणे बाळासाहेब सोनवणे यांनी या ठिकाणी त्या भक्तांचा स्वागत करून या ठिकाणी त्यांचा मनोभावे पूजा करून सर्वांना या ठिकाणी प्रसादाचा लाभ या ठिकाणी दिलेला आहे. आम्हालाही या ठिकाणी बोलून आम्हालाही या ज्योतीच्या दर्शनाचा लाभ त्यांनी दिला, त्याबद्दल मी बाळासाहेबांचे सुद्धा आभार मानतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.